Unnad Porr.
हा ये ये, दरवाजा उघडाच आहे.
अरे सिद्धू, झालं का जेवण वगैरे?
अरे होय, आताच जेवून बसलो. हा काय नुकताच. ये बस, ती खुर्ची घे.
खुर्ची घेऊन आला, खुर्ची कपडे टाकले तसे सर्व.
अरे ते काढून ठेव, साईडला लाव.
हा हा, काय म्हणतो बाकी मग? जो कपडे एवढे सगळे पडले खाली, बायको घरात नाही काय?
हाय हो, ते आता बाहेर सुकशी टाकली होती ना, ते काढून ठेवले होते.
अच्छा अच्छा,
ये बस.
बसतो. काय म्हणतो बाकी मग?
बाकी चाललंय मजेत. बाकी काय झालं तुमचं जेवण वगैरे?
अरे काय विचारू नका बाबा.
का काय आलं?
अरे कसलं काय जेवण, काय विचारू नको. बात म्हटली होती पार्टी म्हणून गेलो होतो विशालकडं.
हा,
बायला चायनीज करलं आणि दोनदा पारसाकडे जाऊन आलो बघ. काय हिशोब टाकला आणि काय माहित नाही.
जास्त खाल्लं असेल, जरा कमी खायचं.
अरे जास्त कसलं झालं, एवढंच ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपये तेवढंच भेटणार. अजून का तुम्हाला एवढं पाहिजे की?
मग काय म्हणतो बाकी मग विशेष?
बाकी विशेष काय नाही, चाललंय ठीक. त्या परसावर ना आठवलं मला, आमच्या जातले त्या मागच्या परसोनात कोण सकाळचं जातं ते काय समजत नाही.
कोण कुठल्या परसाव?
आमचं ते मागचं कलमातलं परसाव नाही ते.
नाही नाही बा, आपल्याच काय तरी त्याचं.
अहो सकाळी दुपारी मी जातो ना ते कलमाकडे जरा जरा असं, तर पाय घालायला वाव नाही.
हा छे, तुमच्या कलमातलं बा आपल्याला काय माहित नाही.
अहो, तो मळून मळून पीठ केलाच लावा ते काय ते.
लावतो लावतो. अरे मल्ल्याशिवाय मजा नाही. अच्छा, मल्ल्यावरून आठव मला, सकाळी लय मोठी गंमत झाली आहे. आजची पोरं काही धड नाही बाबा ही. आणि तुमच्याकडे तर मोबाईल व्हॉट्सअप व्हॉट्सअप बघत राहतो. काय झालं माहितीये?
काय आलं?
सकाळी नाही म्हटलंच ना, सकाळी साडेपाच पाच वाजता असा एक पोटात मुरडा पडला आणि असा जो गोळा आला पोटात, बाबा काय सांगू.
हा, मग डॉक्टरकडे जायचं.
आधी पण तर म्हटलं डॉक्टरकडे जायचं, बायको म्हणाली जरा परसा पाटला जाऊन या.
मग गेलाच नाही?
तुमच्या नवं परसा वाटला, आमचा परसा आहे तिकडं, तिकडं जातो.
नक्की आमच्या नाही ना?
छे छे छे, तुमच्या काय आमच्या परसा आजोबा एवढं घेतलं परसा व्हायचं.
बाकी काय ना, आमच्यातला अजून कोण चोर सापडत नाही.
छे, तुमच्या परसा वाटला नाही, आमचा परसा आहे. मी काय म्हटलं, आमच्या परसा कोणतरी घाण केला ती म्हटलं जरा बारक्या बाजूच्या बारक्या शहरात जांबीत जातो, जरा मोकळं मोकळं वाटलं, जांबीत गेलो.
हम्म.
नाही म्हटलं दहा मिनिटं बसलो तरी काय असं पोटातला मुरडा काय जमिनीवर पडला ना.
मग
मग आता काढला मोबाईल आणि म्हटलं जरा व्हॉट्सअपच्या बघूया काय काय आलंय तर.
तुम्ही पण WhatsApp status बघता हो?
स्टेटस न बघतो मी, व्हॉट्सअप बघतो कोणी कोणी मेसेज केला. जशी आपली बारा धंदे कामधंदा आहेत आपले, तर म्हटलं मेसेज पण कोणी केलेला नाही, म्हटलं स्टेटस बघूया.
हा,
आय शपथ, आमचा स्टेटस बघितला लोकांचा, पाच मिनिटात पोटाचा मुरडा जमिनीवर पडला बघा.
काय म्हणतोस काय?
आय शपथ, तेव्हा मला समजलं मी दुसऱ्या जांबीत करतोय का लोक व्हॉट्सअपच्या स्टेटसवर करतायत.
म्हणजे तुला नेमकं म्हणायचंय तरी काय?
अगोदर टिकटॉक होतं तर टिकटॉक वरती, आता ती युट्यूब वरती गौतमी पाटील, आणि आता व्हॉट्सअपवरती हे. अरे मागची गोष्ट सांगतो, तर आपल्या वरच्या वाडीतला चंदन, हा त्याचं परवा लग्न झालं ना, मायला जो लग्न झालं होत नव्हतं होत नव्हतं, आम्ही जुनं दिलं म्हणून झालं लग्न.
हा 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 काय म्हणतोस काय?
आणि लग्न झाल्यानंतर स्टेटस काय पोराची, लाईफ लाईन माझी बायको.
काय?
अरे तुझी लाईफ लाईन कोणाच्या पाठी लाईन लागवती मला माहिती आहे.
अहो त्या लाईन मध्ये मी पण होतो,
तो आता
मी पण होतो. जाऊ दे, त्याचा झाले विषय गेला तो.
त्याचा विषय नाही, त्याचा स्टेटस त्याचा विषय आहे.
अहो स्टेटस वरून ते आजकालची लहान लहान पोरं त्यांना नाही धड चड्ड्या घालतायत, त्यांचे स्टेटस काय बघते हो तुम्ही? मूड ऑफ.
कुठली ती वरच्या वाडीतली पोर ती, ए बाबा काय किडा नावा सांगतात.
हा तीच त्या बारक्यांचा स्टेटस ठेवला, केसरिया रंग इश्क हे पिया, कायची काय गाणी, आपल्याला ते बाबा गाणी पण बोलता येत नाही ती.
असं आम्ही ठेवलं तर आमच्या पासून केसरे करून मारलं असतं पाठच्या आमचं.
अहो ती आजकालची पोरं अशी असे स्टेटस ठेवतायत. आम्ही तर लहानपणी आधा पदा कोण पदा हेच करत असायचो.
आम्ही गोट्या जोरायचो.
ही गोष्ट राहिली हो, लोकांच्या गोट्या चोरायचं तर. आता गाण्यावर ना आठवलं, परत बारक्यान स्टेटस ठेवलेला, भाऊचा बड्डे वाजले बारा.
काय कोणता आता बारक्यान?
अरे हा रे तोच आपल्या इकडं खालचा बारक्या, तोच बारक्या.
हा शाळे शाळेच्या बाजूला बारक्या मायला काय होतं ना.
भाऊचा बड्डे वाजले बारा, आरा रा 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 रा.
हा
अरे मी म्हटलं बाई तो भाऊला तू कधी भेटलाच नाही, त्या भाऊला तू ओळखत नाही, आणि बेटी तू स्टेटस ठेवून काय करणार आहेस?
तर कशाला आपला तर पिंट्या माझ्या बड्डेचा परवा आम्ही गेलो तो काय खायला बरोबर द्यायला नाही, पण त्या म्हणून दे.
हा हा
मी काय म्हणतो, तुझा बड्डे आहे म्हटलं, मी तुला विश केलंय तर भाई मला तू तिथं thank you म्हणशील. त्याने तो स्टेटस टाकला, अरे मायला तो दीडशे स्टेटस त्याच्या व्हॉट्सअपला.
अच्छा, पण स्टेटस ठेवून करायचंय काय?
मायला मला यातलं आवडत नाही, पटत नाही, जो कुठं काय
अरे पण मला सांग, तुला तर कोणी बर्थडेचा विश केला हॅपी बर्थडे तर तू त्याला thank you बोलणार, परत स्टेटस ठेवून काय दा- म्हणजे याला दाखवायचं काय असतं?
मग आपल्या यातलं काय जमत नाही. आणि तर आता नवीन काय ट्रेंड आलाय, मला कुत्रा बिल्लू आणला आणि टाकला स्टेटस, मांजराचा बिल्लू आणला आणि टाकला स्टेटस, कुत्रा बारा पिल्लं झाला टाकला, बारा स्टेटस टाकला.
ते तर आहे, काय बोलणार त्याच्यात?
मग आयला पोपट आणला आणि टाकला स्टेटस, कधी याचा पोपट कुठं झाला पण कळणार नाही. काय जो बोलायची बात राहिली नाही.
जाऊ दे. अरे तर परवा तर आपला वरचा गोट्या, त्याचा स्टेटस काय बघशील?
काय केलं त्यांनी कधीचा?
आता काय माहित परवा कोण गर्लफ्रेंडला भेटले कुठची.
अरे हा हा गेल्या रविवारचा स्टेटस बघितलं मी, बघितला तो.
तो हा तो तो स्टेटस काय, तू फक्त हो म्हणण्यासाठी चांद तारे तोडून आणेन.
अय मग पृथ्वीभोवती चंद्राच्या तिचा बापूच जाणार आहे फेऱ्या मारायला.
असेल ना जाणार असेल, आपल्याला काय माहिती, नाहीतर काय.
आयला त्या घरात ना जो कुत्रा विचारत त्याला काय जो बोलाय पात्र राहिला. मला बघ हे काय आवडत नाही, आधी सांगतोय.
मला पण
स्टेटस ठेवणं म्हणजे तो चुकीचं वाटतं. मी जो कधी जन्मा स्टेटस ठेवला नाही, काय जो बोलाय पात्र राहिलं, काय स्टेटस ठेवते ठेवते.
होय ते तर आलंच हो.
तर येतो मी आपलं थर्टी फर्स्ट काहीतरी करतो जरासं.
नाही नाही, थांब थांब थांब, बघ बघ हाय स्टेटस बघ, बस बस जरा.
काय जो स्टेटस बघतो, कुठला स्टेटस आहे?
चांद को चांदनी मुबारक.
कुठेतरी ऐकलंय वाटतंय.
आसमान को सितारे मुबारक, चांद को चांदनी मुबारक, आसमान को सितारे मुबारक
हे पण ऐकलं कुठेतरी, ऐकलं रे कुठेतरी हे मी.
और हमारी तरफ से आपको हो नया साल मुबारक.
अरे साल मुबारक ऐकलंय तरी म्हणते मी, ऐकलंय कुठेतरी ऐकलंय.
कोणाचं स्टेटस आहे? पांड्या तू आता तर बोललास मी स्टेटस ठेवत नाही.
मी येतो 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 मी येतो
चालेल, तुझं असं झालं, जगाला सांगित ज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. अरे थांब, हे जाशील, अरे थांब, अरे थांब थांब जाशील.
येतो येतो येतो. नमस्कार मंडळींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा,
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे जे असे कोण स्टेटस टाकतात त्यांना नक्की शेअर करा हा व्हिडिओ.
नक्की सांगा. आणि तुमचे स्टेटस पडतील दिसतील आम्हाला.
आणि आमच्या उन्हाळ पोरं या टीम कडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.